नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार अकरा जानेवारी. आज आपण हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. गेल्या काही दिवसातून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस जोरदार प्रमाणात पडत आहे. त्याचा फटका आपल्या काही भागामध्ये पडत बसत आहे. त्यामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर आज नाशिकच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस आहे. जर आपण पाहत असाल तर नाशिकमध्ये इगतपुरी, मालेगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह पाऊस दिसत आहे. सोबतच आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर नंदुरबारमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह थोडाफार प्रमाणात पाऊस दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये हा पाऊस पडत आहे. सोबतच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. सोबत अकोला, नागपूर, अमरावती या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. जर आपण का नीट पाहायला गेलो स्क्रीनवरती तर आपल्याला दिसेल की नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरणासह पाऊस दिसत आहे. सोबतच जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची आज शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर, मंचर, जुन्नर या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणाचा पाऊस दिसत आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगरमधील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना जोरदार दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर नागपूरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळीचा फटका बसताना दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर गोंदिया जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुढील दोन दिवस अजून अवकाळी पावसाचा मुक्काम आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची काळजी घ्यावी, तसेच सतर्क राहावं, जेणेकरून पिकाचे नुकसान होणार नाही. सोबतच पुढील अपडेट आपण या व्हिडिओ पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला हवामान विभागाची अशीच माहिती टाईम टू टाईम भेटत राहील. चला तर मग धन्यवाद.